बाबा नारायण, बाबा जुमदेवजी आणि मारोतराव. परंतु चार नंबरचे बाबा जुमदेवजी एवढे हुशार निघाले की चार भावाचे नाव कदाचित आपल्याला माहीतही राहत नाही. मारोतरावचं नाव लक्षात का राहतो? त्याने तीर्थ वगैरे बनवला म्हणून तो एक लिखाण आहे. म्हणून विचार करा, एकाच एकाच मातेच्या पोटी पाच लोक जन्माला येऊन एकच हिरा पैदा झाला आणि त्याने आपल्या कुटुंबासोबत या समाजाला जागवलं. आणि अशी आपल्या महान त्यागी बाबा जुमदेव यांची पुण्यतिथी होती आणि ते एवढी कृपा प्राप्त करताना बाबांनी काय काय केलं असेल हे तुम्हाला सगळ्या आतापर्यंत या लोकांनी सांगितलं. तर त्या ठिकाणी मला पहिला गुण बाबाचा असा दिसला की बाबा पाच भाऊ होते, पण पाच भावापेक्षा काहीतरी बाबा जगावेगळे होते. म्हणजे जे चार तीन भाऊ मोठे करू शकले नाही ते चौथ्या भावाने करून दाखवलं. म्हणजे या ठिकाणी बाबाच्या वयाचा विचार न करता आपण जीवनात बरंच काय करू शकतो हे बाबांनी सिद्ध करून दाखवलं. नंतर विषय आपण करू बाबाच्या शिक्षणाकडे येऊ किंवा त्यांच्या छंदाकडे येऊ. बाबाचे छंद कसे होते? मी तर म्हणेल की पुस्तक वाचण्यापेक्षा फक्त बाबाला जर आपण समोर ठेवलं तरी मी म्हणतो कोणत्या मार्गदर्शनाची, मार्गदर्शकाची नाही बरं, मार्गदर्शनाची गरज पडणार नाही. मार्गदर्शनाची, दर्शकाची म्हणून नाही, दर्शकाची गरज मरेपर्यंत आहे, दर्शनाची गरज पडणार नाही. कसं महान त्यागी बाबा जुमदेवजी यांना लहानपणापासून कोणता छंद होता? हनुमान चालीसा वाचण्याचा. याचा अर्थ कसा होते की आपल्या सेवकाच्या सेवकाच्या मुलांना हे पाहिजे की बाबा आध्यात्मिक होते, त्यांनी धार्मिक प्रवृत्तीतून सामोर गेले म्हणून त्यांनी हनुमान चालीसा वाचण्याचा छंद केला. दुसरा एक विषय त्यांना आवडणारे विषय कुस्ती, जिम, आपण त्याला जिम म्हणतो. आज आपण पाच पाचशे हजार हजार रुपये करून आपल्या सेवकाचे मुलं जिम मध्ये जातात. ते बाबांनी पहिलेच करून दाखवलं की तुम्हाला अध्यात्माबरोबरच तुमची शरीरयष्टी जर चांगली असेल तर तुम्ही जीवनात कधीही तुम्हाला बिमारी येणार नाही. हे तुमच्या बाबाच्या फक्त वागणुकीतूनच, त्यांच्या जीवन चरित्रातूनच आपल्याला ह्या गोष्टी अशाच शिकायला मिळतात. फक्त बाबाकडे मी या विषयात रात्री भरपूर बोललो, भरपूर बोललो. मला नरेंद्र भाऊनी मला नेहमी बोलायला जास्त छान देतात, मी तेवढं काही बोलणार नाही, वेळ भरपूर आहे आणि कमी आहे आणि बोलणारे खूप आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला एक समजते की बाबांनी आध्यात्मिक हा विषय आपल्याला शिकवलं की बाबा ते आध्यात्मिक विषयात होते म्हणून त्यांनी त्या हनुमानजीच्या देवळामध्ये विधी पूर्ण केली, अन्यथा ते करू शकले नसते. कारण की संन्यासाने काय सांगितलं, हे विधी करणारे तर पागल झाले किंवा मरणागती गेले, पण तू करू शकतोस. ती ताकद महान त्यागी बाबा जुमदेवजी मध्ये पैदा झाली. याचा अर्थ असा की आपल्या सेवकाच्या मुलांना, सेवकाला असंच करायला पाहिजे की बाबाचा छंद कसा होता तर कुस्तीचा आखाड्याचा, ज्याला आपण आता जिम म्हणतो, जिम मध्ये जाण्याची गरज नाही. ते बाबाने पहिलेच करून दाखवलं की शरीरयष्टी कशी असायला पाहिजे, छंद कसा असायला पाहिजे. नंतर परिस्थितीनुसार बाबाचं शिक्षण नाही झालं, काही कारणास्तव बाबा शिकू शकले नाही, घरची परिस्थिती, बाबाचं लग्नही करण्यात आलं. लग्न केल्यानंतर जी आपली आई वाराणसी आहे, ही एक धनाढ्य म्हणजे चांगल्या घराण्यातली मुलगी, की बापूजी बुर्डे त्यांचे सासरे सोमाजी बुर्डे त्यांचे भाऊ म्हणजे बाबांचे साडे एक चांगल्या कुटुंबातल्या मुलीला एक सर्वसाधारण कुटुंबात दिल्यानंतर त्या कुटुंबात ती कशी वागली आणि तिला कशी वागणूक दिली पाहिजे याच्यातून असं सुद्धा आपल्याला शिकण्यात येते की आपल्या सेवकांची सुनबाई किंवा सेवकांची मुलगी एखाद्या श्रीमंत घरी किंवा गरीब घरी गेल्यानंतर त्या परिस्थितीशी कसे जुळायचं हे जर तुम्हाला ऐकायचं पाहायचं असेल तर आई मातोश्री वाराणसीचा इतिहास फक्त बघण्याची गरज आहे किंवा फक्त एक डोकावून पाहण्याची गरज आहे की बाबांनी त्या मुलीला कसं मॅनेज केलं, की मातोश्री वाराणसी आईनं त्या कुटुंबाला कसं मॅनेज केलं. याच्यातून अशाच गोष्टी शिकायला मिळतात की काही कोणातून ऐकण्याची गरज नाही. आपल्या बाबा जुमदेवजी आणि मातोश्री वाराणसीनं त्यांच्या वागण्यातून ते सगळं काही आम्हाला सगळं दाखवून दिलं असं मला मला असं वाटतंय. विषय नंतर महान त्यागी बाबा जुमदेवजीचं कुटुंब दुःखी असल्यानंतर बाबाला वाटलं की काहीतरी जगावेगळं केलं पाहिजे, म्हणून त्यांनी काय केलं, आपला कुटुंब सुखी झाल्यानंतर त्या संन्यासाने सांगितलं की या मंत्राच्या साह्याने अनेक लोकांचे दुःख दूर होतील. मग महान त्यागी बाबा जुमदेवजींनी असा एक मंत्र होता की ते दुःख दूर होऊ शकले असते, मग खेळपाळी जाण्याची काही गरज होती? महान त्यागी बाबा जुमदेवजींनी बाकी साधू संतासारखं जर केलं असतं, बाबा जगापेक्षा वेगळे कसे होते ते या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करीत आहे की बाबाने बाकी साधू संतासारखंच कदाचित खूप चांगले चांगले संत होऊन गेले, आम्ही त्याच्याबद्दल नाही बोलणार, काही विषयच नाही, परंतु असेही काही लोक होऊन गेले की त्यांनी फक्त पैशावर आपला पैसा कसा मोठा होईल, आपण श्रीमंत कसे होऊ हेच विचार केला. बाबांनी जर हेच केलं असतं, नागपूर सारख्या ठिकाणी, टिमकी सारख्या ठिकाणी एखाद्या एखाद्या जागेमध्ये जर आपलं मठ स्थापन केलं असतं आणि त्या ठिकाणी लोकांवर इलाज केला असता तर कदाचित महान त्यागी बाबा जुमदेवजी सगळ्यात श्रीमंत व्यक्ती राहिले असते, सगळ्यात श्रीमंत. कारण नाती गोती आणि मित्र जगातलेही पाहिले, कालपर्यंत आमच्या जवळ बसणारे ते पाहिले, आमची पडती पाऊल पडणारे ते पाहिले, आणि जेव्हा दुःख येतात तेव्हा नाते तोडणारे ते पाहिले, तेव्हा साथ दिली बाबा जुमदेवजी. असाच मागे आम्ही एका कार्यक्रमाला कुठेतरी गेलो तर मला एक अनुभव ऐकायला मिळाला की महान त्यागी बाबा जुमदेवजी अचानक खाप्या खापा गावाकडे एका सेवकाचं काम होतं, एका सेवकाचं काम होतं म्हणून बाबा त्या ठिकाणी आले आणि त्या सेवकाच्या कामासाठी एसटीची तिकीट काढून कुठेतरी समोरच्या गावी गेले. तेव्हा एसटीतून उतरल्यानंतर महान त्यागी बाबा जुमदेवजींनी सेवकाला जे काही पाच का दहा रुपये परत केले. तेव्हा सेवकाने सांगितलं की बाबा तुम्ही नागपूर पासून आपल्याच तिकीटने आले आणि आताही तुम्ही तुम्ही तिकीट आपली तुम्हीच भरता, म्हणजे का नाही, मी भले का नाही, आणि तू जर माझी तिकीट स्वीकारत नसतील तर मी आता इथूनच माघारी जातो. म्हणजे विचार करा सेवक बांधवांनो, महान त्यागी बाबा जुमदेवजींनी स्वतःचा वेळ, स्वतःचा पैसा, स्वतःचा सर्व काही आम्हाला दिलं. याचा इतिहास जर बघितला म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजी हे जगावेगळे आपले धर्मगुरू आहेत, जगावेगळे गुरु आहेत. मग मी तर म्हणे की महान त्यागी बाबा जुमदेवजींनी दहा दहा रुपये जरी एक तिकीट ठेवली असती, एक त्या ठिकाणी एंट्री ठेवली असती तर सगळ्यात मोठी बिल्डिंग नागपूरला कदाचित महान त्यागी बाबा जुमदेवजी यांची राहिली असती.
नंतर बाबाला वाटलं की मी शिक्षण शिकू शकलो नाही. हा मार्गाची निर्मिती करताना आताच सांगितलं, या ठिकाणी कोणती पूजा नाही, कोणतं काही नाही, या ठिकाणी वागणूक जे काही केलं ते बाबांनी केलं आणि विनंती प्रार्थनेमध्ये भगवंताच्या शब्दाच्या माध्यमातून त्या ठिकाणी मांडणी झाली. म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजीला वाटलं की मी तर जीवनात साध्य करू शकलो नाही, पण माझी जी अपुरी इच्छा आहे ही माझ्या मुलाच्या माध्यमातून मी पूर्ण करू शकतो. म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्या मुलाला शिकवलं, चांगले मार्गदर्शन केले आणि म्हणून आपण म्हणतो की त्यांचा मुलगा जगातील सातव्या नंबरचा सायंटिस्ट आहे. याच्यातून बाबाचा एक गुण शिकण्यासारखा मिळतोय की आपण या जीवनात दारू पेली, कसेही वागलो, मोलमजुरी केली, पण आपल्या मुलाला इंजिनियर डॉक्टर बनवा. या ठिकाणी बाबाच्या वागणुकीतून आपल्याला समजते. काही वाचण्याची गरज नाही, ज्याला वाचता नसेल काही नको वाचा. आणि मी सांगतो म्हणून नाही, तुम्ही फक्त रिमाइंडिंग करा. मी जे बोलत आहे की खरंच बाबाचा इतिहास, हो लग्न झालं, एक चांगलीशी मुलगी घरी आली, सगळं काही चांगलं, मग बाबांनी एवढी कृपा प्राप्त केली, बाबा शिकू शकले नाही पण मुलाला डॉक्टर केलं. विचार करा, या गोष्टी बाबाला समजत होत्या आणि तेच आपल्या सेवकाच्या मुलानं केला पाहिजे. म्हणून आपल्याला तिसरा नियम दिला, अनेक वाईट व्यसन बंद करणे, दारू टॉनिक सट्टा जुवा.